नमस्कार मंडळी, हमाम में सब नंगे होते. एकाने दुसऱ्याला सांगायचं तुझ्या अंगावर कपडे नाहीयेत आणि स्वतःकडे मात्र बघायचं नाही, कारण असं जो दुसऱ्याला सांगतो त्याच्या अंगावरही कपडे नसतात. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या झाली आणि त्यावरून महाराष्ट्र संपूर्ण हादरला. या प्रकरणात मित्रांनो फार मोठी राजकीय उलथापालथ झाली. भाजपचे आमदार सुरेश धस, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रकाश सोळंके आणि संदीप क्षीरसागर यांनी हे सगळं प्रकरण लावून धरलं आणि सरतेशेवटी याचा ठपका धनंजय मुंडे यांच्यावर ठेवण्यात आला आणि त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. हे सगळं होत असताना हे प्रकरण तडीस नेणारे सुरेश धस, प्रकाश सोळंके किंवा संदीप क्षीरसागर यांच्या अंगावर तरी कपडे होते का याचा विचार त्यांनी केला का मित्रांनो? कारण हे प्रकरण बाहेर काढून धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून हटवणं हे त्यांचं लक्ष होतं का? हत्या झाली ती अतिशय क्रूरपणे झाली आणि दोषींवर कारवाई व्हायलाच पाहिजे. पण या तीन आमदारांनी हे प्रकरण बाहेर काढलं तर ते तरी स्वच्छ आहेत का असा प्रश्न उपस्थित होतो. कारण म्हणतात ना, हमाम में सब नंगे होते, तसाच इकडे इकडे काहीसा प्रकार झालेला आहे. सुरेश धस यांच्या निकटवर्तीय खोक्याचं प्रकरण बाहेर आलं. हा खोक्या पैसे उधळतो, एखाद्याला अतिशय क्रूरपणे मारहाण करतो आणि आता हा खोक्या पळून गेलेला आहे. तो पोलिसांना भेटत नाहीये. सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांना लक्ष्य केलं, आता सुरेश धस यांच्या कार्यकर्त्याचंच प्रकरण बाहेर आलं. प्रकाश सोळंके यांच्याबद्दलही काही वेगळं नाहीये, कारण त्यांचा एक निकटवर्तीय तहसीलदारांना शिवीगाळ करतोय अशी व्हिडिओ क्लिप आता व्हायरल झाली आहे, ते त्यांचं प्रकरण बाहेर झालंय. संदीप क्षीरसागर जे आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, तेही नायब तहसीलदारांना शिवीगाळ करतायत, ही व्हिडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे मित्रांनो, कोणीही स्वच्छ नाहीये. जेव्हा एक बोट दुसऱ्याकडे केलं जातं तेव्हा उरलेली तीन बोटं ही आपल्याकडे असतात हे हे आमदार विसरले.
बीड हा गुन्हेगारीचा अड्डा झालाय का असा प्रश्न निर्माण होतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो, तिकडचे आमदार अशा वेगवेगळ्या प्रकरणात अडकल्याची क्लिप बाहेर येते. याला नेमकं काय म्हणायचं? याचा अर्थ स्पष्ट आहे की कोणीही धुतल्या तांदळासारखं स्वच्छ नाहीये आणि ही प्रकरणं बाहेर येत आहेत तो त्याचा पुरावा आहे. पण मित्रांनो, आश्चर्याची गोष्ट अशी आहे की ह्या तिघांची जुनी व्हिडिओ क्लिप किंवा जुनी प्रकरणं बाहेर आलेली असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड मात्र नखशिखांत हादरलेले आहेत आणि त्यांनाही कळतंय की आपणही या प्रकरणात पुढे पुढे केलंय, त्यामुळे आपलीही एखादी अशी क्लिप बाहेर येऊ शकते आणि त्याची तयारी मानसिक म्हणा किंवा लोकांमध्ये त्याची तयारी व्हावी म्हणून स्वतः जितेंद्र आव्हाड सांगतायत की उद्या माझी देखील अशी क्लिप बाहेर येईल. पण मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या झालेली आहे, तिकडे लक्ष द्या असं कोण म्हणताय? जितेंद्र आव्हाड म्हणतायत. मी घाबरत नाही माझी एखादी क्लिप बाहेर आली तर. पण मित्रांनो, मस्साजोगचे सरपंच अर्थात संतोष देशमुख यांची हत्या अतिशय क्रूरपणे झाली आणि ती कोणी केली तर त्या सगळ्या मागचे सूत्रधार हे धनंजय मुंडे आहेत असा न्यायालय स्वतःच्या न्यायालयीन निकाल कोणी देऊन टाकलाय? जितेंद्र आव्हाड यांनी देऊन टाकलेला आहे. आता मग मित्रांनो, जितेंद्र आव्हाडांना कळतंय की त्यांनी अनंत करमुसे यांना जी मारहाण केली होती ते काय होतं. अनंत करमुसे यांना देखील क्रूरपणे मारहाण केली. अनंत करमुसे यांचं नशीब की ते त्या मारहाणीतून वाचले, नाहीतर जितेंद्र आव्हाड यांच्या नावावर एक क्रूर हत्या नक्कीच नोंदवली गेली असती. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, नसती का? अगदी बरोबर. जितेंद्र आव्हाड हे जेव्हा म्हणतायत की मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाली, तेव्हा ते हे विसरतात की त्याच क्रूरपणे जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या बॉडीगार्ड पोलिसांनी अनंत करमुसे यांना मारहाण केली होती. अनंत करमुसे यांचं शरीर हे कमावलेलं शरीर होतं आणि त्यामुळे अनंत करमुसे त्या मारहाणीतून बचावले. पण आजही अनंत करमुसे यांची लाल निळी झालेली पाठ ही डोळ्यासमोरून जात नाहीये.
जात नाहीये मित्रांनो, ते प्रकरण अजूनही कोर्टात आहे आणि जितेंद्र आव्हाड यांना हे माहिती आहे की त्या प्रकरणाचा निकाल जर लागला तर आपली काही धडगत नाहीये. जेव्हा जितेंद्र आव्हाड म्हणतात माझंही काहीतरी जुनं प्रकरण बाहेर काढलं जाईल, तेव्हा एक लक्षात ठेवलं पाहिजे की आता अनंत करमुसे या प्रकरणातून मुंबई पोलीस हे जितेंद्र आव्हाड यांच्या भोवती किंवा ठाणे पोलीस हे जितेंद्र आव्हाड यांच्या भोवती पाश आवळणार का? गृह खातं देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे आणि गृह खातं देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असल्यामुळे मित्रांनो आता जितेंद्र आव्हाड यांच्या भोवती अनंत करमुसे मारहाण प्रकरणी फास आवळले जाऊ शकतात. मंडळी, याची कल्पना जितेंद्र आव्हाड यांना आलेली आहे का? नाहीतर जितेंद्र आव्हाड असं का बोलले असते की माझंही एक जुनं प्रकरण बाहेर काढलं जाईल आणि त्यात मला गोवलं जाईल. अर्थात त्यानंतर फुशारकी मारताना जितेंद्र आव्हाड म्हणाले की मी अशा प्रकरणांना घाबरत नाही, पण हेच जितेंद्र आव्हाड सांगत मागे सांगत होते की मला वाचवा, मला वाचवा हेच बोलत होते आणि त्यावेळेस त्यांचा शूरपणा कुठे गेला होता. मंडळी, अनंत करमुसे यांना न्याय मिळण्याची घडी जवळ आलेली आहे आणि तो न्याय जर अनंत करमुसे यांना मिळणार असेल तर जितेंद्र आव्हाड यांच्यावर कारवाई होणार आणि त्याची भीती आव्हाडांना वाटते का? मंडळी, काही दिवसातच आपल्याला हे कळेल. तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.